कोकणात श्रावण महिन्यात वेगवेगळ्या मंदिरांमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. प्रत्येक ठिकाणचं काही ना काही वैशिष्ट्य असतं. रत्नागिरीजवळच्या मुरुगवाडा इथल्या श्रीदेव भैरीबुवांचा अखंड हरिनाम सप्ताह सुद्धा आपला एक आगळं वेगळं वैशिष्ट्य जपून आहे. 85 वर्षांची परंपरा असणाऱ्या या सप्ताहाची सोमवारी भक्तिभावाने सांगता झाली. या अखंड हरिनाम सप्ताहाला देशोदेशीच्या मुरुगकरांनी आवर्जून हजेरी लावली होती. श्रावण महिना सुरू झाला की कोकणातल्या मंदिरा मंदिरातून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू होतात. कोणी श्रावणात मांसाहार सुद्धा बंद करतात. या दरम्यान कोकणातल्या विविध मंदिरातून अखंड हरिनाम सप्ताह सुरू होतो. रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहराजवळ मुरुगवाडा इथल्या श्रीदेव भैरव मंदिरात देखील अनोख्या पद्धतीनं अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. 1930 साली ऑगस्ट महिन्यात हा सप्ताह सुरू झाल्याची नोंद आढळते. प्रत्येक वर्षी श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून दुपारी 12 वाजता या अखंड नामसप्ताहाला सुरुवात होते आणि दुसऱ्या श्रावण सोमवारच्या दुपारी 12 वाजता याची सांगता होते.
रत्नागिरीतील मुरुगवाडा भागात आज जो नामसप्ताह चालू आहे त्याची परंपरा गेली 85 वर्ष अखंडपणे नामसप्ताह पहिला सोमवार, श्रावणातला जो पहिला सोमवार असतो त्यावेळी दुपारी 12 वाजता नामसप्ताह सुरू होतो आणि तो दुसऱ्या सोमवारी 12 वाजेपर्यंत चालत असतो. त्या काळामध्ये आमच्या मुरुगवाड्यातील ग्रामस्थ म्हणजे जरी मुरुगातले राहणारे असले किंवा परदेशी जरी असले तरी सुद्धा संपूर्णपणे आज नामसप्ताह पाळतात. त्यावेळी मांस, मच्छी किंवा मद्यपान किंवा इतर कुठच्याही गोष्टी याच्यापासून दूर असतात आणि पूर्णपणे मुरुगवाड्यातील वातावरण हे भक्तिमय झालेलं असतं. असा हा गेली 85 वर्षाची परंपरा असलेला मुरुगवाड्यातील हा नामसप्ताह आहे.
अखंड नामसप्ताहासाठी देशोदेशी असलेले मुरुगकर बांधव आवर्जून एखादा दिवस का होईना गावी येतात आणि या अखंड नामसप्ताहात सहभागी होतात. मंदिरात नामस्मरण करता करता तालमृदुंगाच्या तालावर हरिभजनात रममाण होतात. लेझिम, भजन, वारकरी भजन अशा कार्यक्रमात 8 दिवस भाविक दंग होतात.
या रत्नागिरी शहरामध्ये अशी अनेक मंदिरं आहेत की श्रावण महिन्यामध्ये त्याचा नामसप्ताह होतो. आता या आमच्या मुरुगवाड्यातील या हे देवस्थान भैरीचं देवस्थान आहे. जवळजवळ 45 एक वर्ष हा नामसप्ताह चालू आहे. पूर्वजांनी आमच्या सुरू केलेला हा नामसप्ताह आजपर्यंत अगदी अगदी व्यवस्थित चालू आहे. आणि आज उत्तरोत्तर हे नवीन मंदिर बांधल्यामुळे आणि आणखी शहरात त्याची हे होत चाललेली आहे, प्रसिद्धी होत चाललेली आहे. बाहेर गावाहून बरेचसे लोक येतात. या देवावर नितांत श्रद्धा आहे भैरीवर आणि त्यामुळे देव नवसाला पावतो.
या मुरुगवाडा गावातील हे भैरी मंदिर 1945 अखंड तिथपासून हा श्रावण महिन्यातला जो पहिला सोमवार येतो तिथपासून पुढच्या सोमवार म्हणजे जवळ सप्ताह श्रावण महिन्यात नामसप्ताह चालू असतो. अखंड नामस्मरण दिवसरात्र अखंड नामस्मरण इथे चालू असतं. याप्रमाणे दर सोमवारी एक पहिल्या सोमवारी 12 वाजता सप्ताहापासून दुसऱ्या सोमवारी 12 वाजता बरोबर सप्ताह उठते. त्याच्यानंतर दिंडी निघते आणि ती भैरी मंदिरपासून पुऱ्या 15 माडापर्यंत जाऊन अशी फिरत फिरून मंदिरात.
मुरुगवाड्याचे 6 भाग करून त्या त्या भागातली भक्तमंडळी आळीपाळीनं नामस्मरणात 7 दिवस आणि 24 तास सहभागी होत असतात. त्यांना पहारे किंवा स्थानिक भाषेत पारा असं म्हणतात.
कोकणात म्हणजे बरेच असे उत्सव असतात, म्हणजे मुंबईकर तरी मुंबईला राहू शकत नाही. सप्ताह, नामसप्ताह भैरीचा हा त्यातलाच एक सण अतिशय थाटामाटात आणि उत्साहाने साजरा होणारा. आम्ही मुंबईकर, मूळचा मुंबईकर आहे. दरवर्षी सप्ताह बसवल्यापासून 8 दिवस नामस्मरण आहे, भजन, नाम भजन, देवाचा भजनाचा रात्र अहोरात्र कार्यक्रम चालू असतो. पारा, त्याला पारा म्हणतात. गावातील 6 भागात विभागणी केलेली आहे. 6 भागात 6 ठिकाणची माणसं अगदी मनोभावे दिवस रात्र अहोरात्र पहारा म्हणजे भजनाच्या रूपाने पहारा देत असतात आणि तो पहारा अगदी त्याचा उत्साह दिवसेंदिवस वाढत जात असतो. आणि पहिल्या सोमवारी श्रावणाचा सप्ताह बसल्यानंतर दुसऱ्या सोमवारी दुपारी 12 वाजता समाप्त झाल्यानंतर एक दिंडीचा कार्यक्रम निघतो. सगळे लोक गावातले या 15 मठापासून जो आमचा जो एरिया आहे त्या एरियातले प्रत्येक स्त्री पुरुष झोकून देऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
8 दिवस संपूर्ण गाव या उत्सवात सहभागी होत असतो. दुसऱ्या श्रावण सोमवारी दुपारी 12 वाजता भैरीबुवाच्या पालखी प्रदक्षिणेनं या नामसप्ताहाची सांगता होते. भैरीबुवा पालखीत बसून गाव प्रदक्षिणेला बाहेर पडतो. मांडवी भागातल्या मोठ्या भैरीची भेट घेऊन सर्वजण पुन्हा मंदिरात येतात आणि या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होते. सचिन मयेकर, Kokan Now, Ratnagiri.